एकीकडे तुम्ही बघता की 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून मी स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढवतोय. प्रहार जनशक्ती पक्षाचा AB form त्या ठिकाणी मी दिलेला आहे आणि पक्षाने सुद्धा अधिकृत उमेदवार म्हणून मला घोषित केलं आहे. असे असताना सुद्धा जे ना महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सिद्धाराम सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांनी मात्र त्यांनी जे पॉम्पलेट काढलेले त्या पॉम्पलेटमध्ये आपल्याला मी या माध्यमातून दाखवतो की प्रहार जनशक्ती पक्ष हे त्यांचा घटक पक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावामध्ये आम्ही पोहोचून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार केला आहे. अनेक गावामध्ये लोकांची गाठीभेटी वाढलेली आहेत. अनेक गावातील लोक काही उघडपणे काही गुप्तपणे आम्हाला मदत करतायत. आणि अशी परिस्थिती असताना आपण कुठेतरी आपल्याला प्रहारचा काय धसका लागला काय काय लागला म्हेत्रे साहेबाला पण माहीत नाही आणि प्रहारचं नाव त्यांनी त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर छापून त्या ठिकाणी जे ना हे अशा प्रकारे पॉम्पलेट छापून वाटप करून काय साध्य करणार आहे हे मला माहीत नाही. पण मी निवडणूक आयोगाकडे आणि जी सिव्हिल नावाची त्यांची जी वेबसाईट आहे त्याच्यावर मी तक्रार केली आहे की अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्तीचा मी अधिकृत उमेदवार असताना प्रहार जनशक्ती पक्षाचं नाव घालण्यामागचा सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचा हेतू काय हे सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी स्पष्ट करणे गरजेचं आहे. एकीकडे आपण बघताय की अक्कलकोटचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी हे वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट करत असल्याचे मी वारंवार सांगतो आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये म्हेत्रे साहेब सुद्धा आले नाही. पण प्रहार आज का त्यांना प्रहारची गरज पडली, का त्यांनी त्यांच्या पॉम्पलेटमध्ये प्रहार जनशक्तीचं नाव टाकला याचा उल्लेख त्यांनी स्पष्टीकरण देणे गरजेचे आहे. मी निवडणूक आयोगाला पण तक्रार केली आहे, तहसीलदार आणि तिथल्या ऑब्झर्वरलाही सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जर समजा उमेदवार चुकीच्या पद्धतीने बॅनर छापून जर हे करत यांच्याकडे कोणीतरी बाबासाहेब पाटील प्रकाशक आहे आणि मुद्रक वंश ग्राफिक्स म्हणून आहे 5000 हे पॉम्पलेट तिने म्हणलेलं आहे. जर 5 आहे का 50,000 आहे का 50 लाख आहे मला माहीत नाही, पण 5000 तिने छापलं म्हणून सांगतात. पण मी निवडणूक आयोगाला विनंती करतो की सिद्धाराम म्हेत्रे साहेबांवर कारवाई करा की त्यांनी चुकीच्या पद्धतीने प्रहारचं नाव महाविकास आघाडीमध्ये आहे म्हणून सांगितलेलं आहे. खरोखरच प्रहार जनशक्ती पक्ष सर राजू शेट्टी साहेबांची स्वाभिमानी संघटना असेल आणि छत्रपती संभाजीराजेंची स्वराज्य पक्ष असेल, तिघं मिळून आणि इतर पक्षाला धरून आम्ही आघाडी केली, तिसरी आघाडी आमची आहे. तरी अशा प्रकारे ज्यांना खोडसळपणा हे करतायत यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे.
तिथले आपले स्थानिक पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष असतील, तर त्यांनी किंवा काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तसं त्यांना पाठिंबा दिल्याचं पत्र दिलं आहे का, किंवा तशी तुमची मग त्यांच्याबरोबर चर्चा झाली काय का, तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी कोणी पाठिंबा वगैरे दिलेला तसं आहे का काय?
एकीकडे तुम्हाला सांगतो, प्रहार जनशक्ती पक्षाचा स्वतः उमेदवार असताना तिथं पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा द्यायचा प्रश्न निर्माण होत नाही. आमचा उमेदवार नसता तर ठीक आहे, पण स्वतः उमेदवार तिथं लढता म्हटल्यानंतर पाठिंबा द्यायचा प्रश्नच येत नाही.
आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास आहे, कायद्यावर विश्वास आहे. अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली नाही तर 2 दिवसानंतर मी निवडणूक बाजूला ठेवून तहसील कार्यालयासमोर मला आंदोलन करावं लागेल.